Namaskar Amravati. Amravati महानगरपालिका निवडणुकीत युवा स्वाभिमान पार्टीचे उमेदवार सचिन भेंडे यांची उमेदवारी अखेर कायम ठेवण्यात आली आहे. साईनगर परिसरातील प्रभाग क्रमांक एकोणवीस ड मधून भाजपचे उमेदवार तुषार भारतीय यांनी सचिन भेंडे यांच्या उमेदवारीवर आक्षेप नोंदवला होता. सचिन भेंडे हे महानगरपालिकेचे कंत्राटदार असल्याचा दावा करत उमेदवारी रद्द करण्याची मागणी भाजपकडून करण्यात आली होती. या प्रकरणी निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांसमोर दोन्ही बाजूंनी तीन तीन वकिलांच्या टीमने सविस्तर युक्तिवाद केला. सर्व युक्तिवाद ऐकल्यानंतर निवडणूक अधिकाऱ्यांनी सचिन भेंडे यांची उमेदवारी वैध ठरवली आहे. दरम्यान या निर्णयाच्या विरोधात न्यायालयात जाणार असल्याची प्रतिक्रिया भाजप उमेदवार तुषार भारतीय यांनी दिली आहे. तर दुसरीकडे युवा स्वाभिमान संघटनेचे नेते रवी राणा यांनी हा लोकहिताच्या लढाईतील जनतेचा विजय आहे अशी प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. प्रभाग क्रमांक एकोणवीस ड मध्ये युवा स्वाभिमान पार्टीकडून सचिन भेंडे आणि भाजपकडून तुषार भारतीय यांच्यात थेट लढत पाहायला मिळणार आहे. अमरावतीत या निर्णयामुळे राजकीय वातावरण चांगलेच तापले असून निवडणूक रणधुमाळीला नवीन वळण मिळालं आहे.
सचिन भेंडे हे खऱ्या अर्थानं जनते जनतेच्या हृदयामधले जनसेवक आहे, वाय एस पीचे उमेदवार आहे.
ते मागचे मोबाईल
सातत्यानं अनेक वर्षापासून जनतेची सेवा करून त्यांनी जनतेच्या हृदयामध्ये जे स्थान निर्माण केलं, त्या खऱ्या अर्थानं त्याला मिटवण्याचं काम जे सुरू होतं त्या ठिकाणी मी या जनता जनाच्या लोकशाहीच्या लढाईमध्ये, लोकहिताच्या लढाईमध्ये हा जनतेचा विजय झालेला आहे, जनहिताचा विजय झालेला आहे, सर्वसामान्य जनतेचा विजय झालेला आहे.
बीच में मत डालो, बीच में मत डालो बूम, बीच में मत डालो बूम, साइड में लो ना.
या ठिकाणी ज्या पद्धतीनं सगळं व्यवस्थित असताना या ठिकाणी आतापर्यंत जे थांबावं लागलं, पण सत्य हा परेशान होऊ शकते, पराजित होऊ शकत नाही. आणि या ठिकाणी लढना भी पक्का है और जीत भी पक्की है. आणि मी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांचे आभार व्यक्त करीन की सत्यासोबत ते उभे राहिले आणि राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखरजी बावनकुळे साहेबांचे आभार व्यक्त करीन की सत्यासोबत ते उभे राहिले, त्याबद्दल मी त्यांचे आभार व्यक्त करीन. आणि जीत पक्की आहे और सचिन भेंडे लढने वाले.
त्या ठिकाणी मैत्रीपूर्ण लढत असलं आता.
एक लक्षात ठेवा की ह्या जनतेच्या हितासाठी वाय एस पीचे उमेदवार हे जनतेच्या मागणीवरून सचिन भेंडे उभे राहिलेले आहे आणि नक्कीच मैत्रीपूर्ण लढत होईल. आणि त्या मला असं वाटतं आता लढत राहिली नाही आहे, कारण की हा जो सकाळी दहा वाजतापासून तर आता या ठिकाणी ज्या पद्धतीनं हे चालत आलं चाललं आहे, प्रत्येक साईनगर प्रभागाचा एक एक व्यक्ती, अमरावती शहरातला एक एक व्यक्ती, एकच लक्ष होतं, आमचा सचिन भाऊ उभा राहिला पाहिजे, आमचा सचिन भाऊ जनतेच्या या मैदानामध्ये लोकशाही पद्धतीने लढला पाहिजे आणि त्याला थांबवण्याचं जे काम केलेलं आहे त्याला आता थांबवायचं काम इथून सुरू झालेलं आहे. म्हणजे पहिले लढाईतून थांबणार होताच, पण आता प्रत्येक जनतेने सुद्धा हा संकल्प पक्का केलेला आहे की ज्यांनी मैदानामध्ये उतरून लढल्यापेक्षा पाठीमागं वार करून जो लढाई करत होता त्याचा पराजय निश्चित झाला.
त्यांनी असं म्हटलं की डिफेक्ट लाय लायबिलिटीचा जो पिरियड आहे तो कोणाकडे आहे हे मला माहिती नाही, मी चौकशी करू शकत नाही आणि इतक्या शॉर्ट टर्म पिरियडमध्ये चौकशी होणं शक्य नाही आणि म्हणून मी हा जो अर्ज आहे तो अर्ज स्टँड करतो आहे. मला असं वाटतं की जगातला पहिला आर ओ असा असेल की ज्यांनी सुप्रीम कोर्टाचे निर्णय, हायकोर्टाचे निर्णयाची पायमल्ली केली आणि त्यांनी हा निर्णय दिला. मला असं वाटतं की ज्यावेळी निवडणुका अस्तित्वात आल्या तेव्हापासून काही कायदे केले आहेत, काही नियम केले आहेत, त्या नियमासाठी बंधनकारक असणं सगळ्यांना आवश्यक आहे. आणि मग अन्यायाच्या विरोधात तुषार भारतीय नेहमी राहिला आहे आणि हा जो निर्णय आहे हा निर्णय लोकशाहीची पायमल्ली करणारा आहे, हा निर्णय घटनेचा अपमान करणारा आहे आणि म्हणून मी जो स्टँड घेतलेला आहे तो स्टँड घेऊन मी जनता जनार्दनामध्ये जाणार आहे. आणि यांनी कशा पद्धतीने महानगरपालिका लुटली, कशा पद्धतीने कामं केली आहेत हे सगळं मी जनतेसमोर मांडणार आहे. आणि संपूर्ण भारतीय जनता पार्टी, माननीय पालकमंत्री देवेंद्रजी फडणवीस, माननीय चंद्रशेखरजी बावनकुळे साहेब, माननीय खासदार बोंडे साहेब, प्रवीण पोटे साहेब, सगळी भारतीय जनता पार्टीची मंडळी माझ्या पाठीशी खंबीरपणे उभी आहे आणि त्यांनाच विचारून मी हा हा तक्रार अर्ज सादर केला होता आणि नक्कीच सत्याचाच विजय होणार आहे. आणि असे कंत्राटदार की शहराला लुटणारे यांच्या पाठीशी कदापिही जनता राहणार नाही याची मला ग्वाही आहे.
न्यायालयात दाद मागणार तुम्ही याबाबत?
न्यायालयात तर जाणारच आहे, कारण की जर अन्याय कोणावर होत असेल आणि सामान्य जनतेला चुकीचा माणूसाला उभं राहणे हे सुद्धा लोकशाहीचा अपमान आहे आणि म्हणून नक्कीच न्यायालयात आम्ही या संदर्भात जाणार आहोत.